अरे बुडा उतूर.
अरे थांब, बुडावताय काय झालं काय तुका?
ते चार बुका शिकला, तू किती शिकलं?
त्या फुगा सुकलं.
पेंडी.
पेंडी.
नमस्कार, मी गुरु पाताडे, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज इले मी आमच्या शेतातच लावणीचं काम चालू आहे. तर चला आपण बघूया. आज येतो बड्डे हा देवेश तोरसकर. बघू सरपंचांचा नागरून येलो, चिखल करून येलो. हे ट्रॅक्टर कोणाचा? त्यांचाच हा? हा अरे सेम टू सेम म्हणू, फक्त केस पांढरे. <laughs> मी तुमका गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दारवळ, दारवळ म्हणजे काय की आमच्या म्हणजे घराच्या समोर किंवा घराच्या आजूबाजूची शेती असतात ते आम्ही दारवळ म्हणतो. ठीक आहे. आता हे आमचे कोपरे आहेत, हे आमचे कोपरे आहेत, उखळ झालेली आहे. आणि ह्यो ह्यो तरव पेरलेलो बघा, पेंडियो बिंडियो काढून झाले होत. पप्पाने मग वाटलं मेरा पण काढला नाही. आणि ही माझी बायको आता काय तरव काढतात, ह्यो काढणार तो कितपत कोणा पुरत काय माहीत,
आम्ही पहिल्यांदाच काढते.
काय माहीत का कितपत पुरत.
असंच ना, असं बांधायचं ना?
त्याचं बांध माग अजून अजून का अजून काढ.
अजून काढायचं?
हा मग ती पेंडी जरा बघ कशी आहे ती, मग ती पेंडी बघ, तेवढं तरव काढ आणि तेवढी पेंडी बा. लय करशील, बस झालं, लय करशील. हां जा घरी जा, कामं कर जा. त्रिशा पण येईल लावणी लावू. एका कोपऱ्याची चिखल झालेली आहे. पप्पा गेलेले तरवो धूक, म्हणजे पेंडियो धूक गेलेले. एका कोपऱ्याची लावणी झाली आणि जवळजवळ एक कोपरो लावून पण झालो. ठीक आहे. समोर दिसताची माझी आऊस त्रिशा आणि तिकडे भावाची बायको. समोर बसलो तो भाव आबा आणि हे पप्पा कमरे हात घेऊन ते, आणि हे मारुती आप्पा. आता ह्या कोपऱ्याची चिखल चालू होणार. ठीक आहे. काय म्हणता, कधी लास?
झालं एक दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले. ट्रॅक्टर चालू केलास?
करताय ना?
नाही नाही बिघडलेला. आता ट्रॅक्टर चालू केला नाही. चला चला चालू करा.
पाऊस जास्त नाही त्याच्यामुळे त्या कोपऱ्यातनं पाणी घेतलेलं आहे. आता बघा त्या कोपऱ्यातनं असं पाणी घेतलेलं आहे. असा उपसूचा पण लागता पाणी नसल्यामुळं. तिशान काय वाकडा तिकडे लावून ठेवला ना, काय माहित काय केला ना. ह्या कोपऱ्यातनं पाणी घेतलेला. हो, पेंडियो दोन आणलेलो, पण मेरा काढतो. त्रिशा पण इला लावणी लावू.
हय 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 तिकडे बघ तिकडे बघ, पुढे जा, थंय जा नाही तर.
हा लाव लाव, दोन दोन काढू लाव, चल. हा लाव, जास्त नको टोपू, पुरा भात घालतस बुतूर, पुरं तरव बुतूर घालतस.
अशी हे बघ हे बघ हे बघ, अशी धरायची हय, अशी भुतू जाऊ होई, वर वर नाही येऊची, अशी अशी.
अरे बुडव बुतूर,
अरे थांब, बुडावताय काय झालं काय तुका?
एक एक अरे दोन दोन लाव.
हे बघ अशी घ्यायची अशी.
थांब.
हा हा होय तेवढं.
हा हा, अरे एक एक आव लावून पाठी नको जाव, दोन चार लाव असे आजूबाजू.
हा थंय आहे हे बघ, असं हात घे, मी घेतले असं हात घे.
हा हा हा,
घेतलं.
हा असं असं लाव, हे बघ
दोन चार लाव आजूबाजू.
लावताय?
हा त्याच्या पाठी पुढे असं लाव.
असं, हे बघ. हा हैला
हा इथेच, हा तसा, हा हा असा असा.
शाबास.
हा
बाबा नो रसिकात पण त्याका लाव, त्याका लाव, त्याका लावूचा रसिकात मजा येता लावू.
हो ना खयचा रसिका दिव्या
ह्या
जा उठ जा.
माका कोण नाही देता, मी काय करू मग?
कोण नाही देता काय, ती घे पेंडी एक. त्यांना चालू कर जा, त्यांना चालू कर जा,
नाही मध्ये घेऊन दे, कसं तरी लावला तर कोण
जा घे पेंडी, सोड ती.
देवा माका ते तुका सोडून देतो.
अरे सोड पेंडी आहे ती.
हा म्हणजे वाट लावून टाक. ते दे हातातलं दे. हा तो दे. हा तू आधी दे, तिला दे, तिला दे. हा घे.
माझ्या बाजूक नको येऊ तू. माझ्या अंगाची करू.
आता बस खाली.
आता आता काय तोंड कर, आम्ही कशी लावला? हाय तू माझ्याकडे ये.
तू नको.
तू ना ना.
हा हा तू बस खाली जा.
तुला ना माझ्यापेक्षा
ये तू हाय,
अरे लावतो ए.
होय लावतोय,
हाय तू हाय
हा खय.
होय लावतोय. तकडे
हा इथे लाव, इथे लाव. हा हा इथे इथे.
ये फराफर ये, याला सवय नाही अजून.
हा इथे. हा हा इथे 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 इथे. हा इथे लाव. हा लाव.
आला वय
इथे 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 बघ इथे.
आज थंयच लावतोय थांब.
हा जा. हा गोल फिर, उलटा फिर.
काय फिरते?
हा इकडे पाठ करा. बसला चिखलात.
हा बसला इथं बसलाय.
हा
तुला ते लोक काय
मी आंघोळ घालून तुला सर. अशी बा अशी धरायची बा ही बाबा, ते हाय खाली मुळात धरायची आणि अशी भुतून खोवायची.
उलटच धरतोय.
हा
काय तुझं काम? माझ्याकडे काय बघतो? किती लावतोय.
लाव चल.
थांब जरा, शांती घे,
काय घे.
शांती घे जरा. शनिवार नऊ वाजता शाळा भर.
अरे मध्ये लाव अजून दोन तीन हवे लाव.
लावते, थांब जरा. पण तो काय असं घंटा म्हणतो.
तो बघ तिकडे लाव, तो बघ तिकडे.
लावतोय लावतोय, एक मिनिट थांब.
हा पुढे. हा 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 अजून एक तिथे लाव.
लावतोय.
हा लावलेला पाय दे.
वा, उलटा दान करू नको, उलटा दान कर, तकडे दान कर.
तर मग खय तोंड करून लावीत लाव तो. हा लाव. हा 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 ठीक आहे. आता मध्ये लाव, तिथे लाव.
लावतोय, थांब जरा, शांती घे.
<laughs>
अय्यो,
झालं लावून. चल आता मग तिकडे पण हे बघ राहिलं तिथे.
लावतोय,
तिकडे ते बघ, तिथे तिथे ते बघ तिथे.
थंयच लावतोय, थांब जरा. याय
ते नाही त्याच्या पलीकडे, त्याच्या पलीकडे ते बघ.
काय
ते काय त्याच्या पलीकडे ते बघ.
होय
अरे इथे काय इथे बघ किती गॅप आहे बघ. हा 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 हा
होय, आता होय लावतोय. लावलं.
हे घेऊन लावलंय.
त्रिशा बरं लावतं बघ.
मी शिकले नाही आता शिकला.
<laughs> काय काय
काय मी आत्ताच येईल शिकलोय नाही बोल.
ते चार बुका शिकला, तू किती शिकलं?
त्या का शिकलं? तू किती शिकलं?
काय नाही, माका बुकाच नाही होती.
आधी टकलो आहे मान झाला तर बघ.
ये चल ये चल.
नाही झाला मला. नाही झाला. मी नाही येणार.
आ का नाही येणार?
मी नाही येणार.
आ का नाही येणार? तुला अजून एक काय करायचं आहे? काय का अजून एक काय काय का?
हम्म.
होय, अजून एक काय? अजून एक काय? हे तुझ्या हातात काय?
भात.
ते काय बोलतात त्याला?
काय?
काय बोलतात त्याला?
काय?
त्याला काय बोलतात?
काय?
अरे त्या ह्याला काय बोलतात?
खेला.
ह्याला त्याला काय नाही हातात आहे तुझ्या ते.
खेला. खेला. त्याला माका नाही माहित.
हा
माका नाही माहित. मला आवडतं.
आता काहीतरी बोललीस तू.
शेंडी.
काय ते?
शेंडी शेंडी.
<laughs>
पेंडी.
शेंडी की शेंडी की पेंडी?
पेंडी. पेंडी.
जवळजवळ अर्धी लावणी लावून झालेली आहे. हे बघा, इकडे अजून लावणी लावूचं काम चालू आहे.